नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये E P S पंच्याण्णव अंतर्गत सुमारे पंच्याहत्तर लाख पेन्शनधारकांना कोणते फायदे मिळतात, तुम्हीही यात सहभागी असाल तर जाणून घ्या संपूर्ण गोष्ट. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये सुमारे पंच्याहत्तर लाख पेन्शनधारक कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजेच E P S पंच्याण्णवचे लाभार्थी आहेत. यासोबतच सहा कोटींहून अधिक भागधारकांचाही समावेश आहे. ही योजना सेवानिवृत्ती निधी संस्था कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना द्वारे चालवली जाते. या योजनेत निश्चित किमान पेन्शन उपलब्ध आहे. यासोबतच इतरही अनेक सुविधा उपलब्ध आहेत. E P S पंच्याण्णवशी संबंधित खास गोष्टी. एक, वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी सेवानिवृत्तीवर सदस्य पेन्शन. दोन, बेरोजगारीच्या बाबतीत वयाच्या पन्नास वर्षापूर्वी मुदतपूर्व सदस्य पेन्शन. तीन, सेवेदरम्यान सदस्याला कायमस्वरूपी आणि संपूर्ण अपंगत्व आल्यास अपंगत्व निवृत्तीवेतन. चार, सदस्याच्या मृत्यूनंतर विधवा किंवा विधूर पेन्शन किंवा पेन्शनधारक. पाच, सभासद किंवा पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर पंचवीस वर्षापर्यंतच्या दोन मुलांसाठी एकावेळी बाल निवृत्तीवेतन. सहा, निवृत्तीवेतनधारकाच्या मृत्यूनंतर किंवा जोडीदाराच्या मृत्यूनंतर पंचवीस वर्षांपर्यंतच्या दोन अनाथांना एकावेळी अनाथ पेन्शन. सात, अपंग बालक किंवा अनाथ मुलांच्या संपूर्ण आयुष्यासाठी अपंग बालक किंवा अनाथ निवृत्तीवेतन. सदस्यांच्या मृत्यूनंतर आणि कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत परिभाषित केल्यानंतर कुटुंब नसल्यास नामनिर्देशित पेन्शन सदस्याद्वारे आजीवन नामनिर्देशित केलेल्या व्यक्तीला दिले जाते. सदस्याच्या मृत्यूनंतर आश्रित वडिलांना किंवा आईला पेन्शन, जर सदस्याचे कुटुंब किंवा नॉमिनी नसेल. E P S पंच्याण्णवसाठी कोण पात्र आहे? जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ई पी एफ ओचे सदस्य असणे आवश्यक आहे. कोणत्याही ई पी एफ ओच्या ग्राहकाच्या म्हणजेच सदस्याच्या पगारातून प्रत्येक महिन्याला ई पी एफ खात्यात एक निश्चित रक्कम जमा केली जाते. यापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम पेन्शन हेडमध्ये जाते. तसेच E P S पंच्याण्णव पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याला किमान दहा वर्ष सेवा पूर्ण करावी लागते. या योजनेअंतर्गत सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे आहे. ई पी एफ सदस्य पन्नास वर्षांच्या वयापासून कमी दराने त्याचे ई पी एस काढू शकतात. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.